सावध व्हा. वर वधू परिचय मेळाव्यांचे नावे तुम्ही फसले तर जात नाही ना? विचार करा, सावध व्हा. वर वधू परिचय मेळाव्यात वर वधू पालकांचे परिचय होतात की आयोजकांचे, आमदार, खासदार व नेत्यांचे? लाखो रुपये खर्च करून या मेळाव्यात लग्न जुळतात का? विचार करा. पटलं तर धरा, नाहीतर सोडा. जय नरहरी. मी दिनेश येवले, मुख्य संपादक, स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी, ऋग्वेद सुवर्ण वार्ता. आज आपणाशी मी एका वेगळ्या विषयावर बोलून आपले डोळे उघडणार असून ह्यात हे माझे विचार ऐकून जे अशा कार्यक्रमाचे आयोजन करून, चमकेगिरी करून वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करतात व त्यात स्वतःचे स्वागत सत्कार करून घेतात, त्यांना दुःख होईल. खरंच ह्या परिचय मेळाव्याची गरज आहे आणि मी सांगितलेले अनुभव त्यांनाही अनुभवता आले असेल, अशांना कदाचित आज माझा व्हिडिओ ऐकून आनंद होईल व अशाच काही लोकांना खरंच जे अशा कार्यक्रमाचे आयोजन करून स्वतः दिवसभर आपले माईक हातात घेऊन स्वतःचाच मान सन्मान वाढवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना दुःखही होईल. हे कुण्या एकासाठी नसून समाजामध्ये जागृती व्हावी या हेतूने मी आज आपले विचार प्रकट करीत आहो. धन्यवाद. वर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन करून स्वतःला मंचावर प्रोजेक्ट करणे, कार्यक्रमात आमदार, खासदार व नेत्यांना बोलावून दिवसभर स्वतःचेच हातात माईक घेऊन नुसते स्वतःची व नेत्यांची प्रशंसा करणे ही एक प्रथा आता अलीकडे मोठ्या प्रमाणात उदयास आलेली आहे. कारण सामाजिक कार्य करावे म्हटले तर त्या कार्यक्रमात समाज बांधव आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहत नाही, तर त्याच उलट वर वधू परिचय मेळावे म्हटले तर संपूर्ण राज्यातून ज्यांचे मुलं विवाहयोग्य आहेत असे अनेक हजारो समाज बांधव अशा वर वधू परिचय मेळाव्यामध्ये उपस्थित राहतात आणि याचाच नेमका फायदा घेऊन काही सामाजिक संघटनाचे लोक असे मेळाव्याचे आयोजन करून स्वतः मात्र अशा मेळाव्यात स्वतःच्याकडनं एक रुपयाही खर्च न करता वर वधू व पालकांकडून नोंदणी शुल्क घ्यायचे आणि ॲडव्हर्टाईजच्या नावाने समाज बांधवांकडून पैसे घ्यायचे. त्यातही जे जास्त पैसे देतील त्यांना मंचावर बसवून त्यांचे स्वागत सत्कार करून त्यांची कंटाळवाणी भाषणं दुरून दुरून येणाऱ्या समाज बांधवांना ऐकवायची व ज्या आमदार, खासदार व नेत्यांना अशा कार्यक्रमात खरंच बोलवण्याची व त्यांची ह्या कार्यक्रमात काहीच गरज नसते त्यांना बोलावून व्यवस्थेचे सातबारा वाजवून दिवसभर सत्कार, भाषणबाजी व त्या भाषणबाजीमध्ये हे बघा आमच्यासमोर किती समाज बांधव आलेले आहेत, आम्ही किती मोठे ह्या शहराचे नेते आहोत, सोनार समाजाचे नेते आहोत, आमच्या बोलण्यावर समाज कसा एकत्र येतो, आम्ही जर म्हटलं तर यांना मदत केली तर ते पुढे येतील, त्यांना विरोध केला तर ते मागे जातील, असे दाखवण्याचे प्रयत्न होतात. आमदार, खासदार, नेते, देणगीदार स्वागत सत्कार करून घेणारे हा कार्यक्रम संपूर्ण राज्यातून आलेल्या मुला मुलींच्या परिचयाचा आहे हा भान विसरून जातात. आणि ज्यांनी स्वतःची किंवा स्वतःच्या मुलाची म्हणजेच या आयोजकांपैकी त्यांच्या मुलांची लग्न समाजात लावली नाही, आपल्या मुला मुलींना समाजातील मुला मुलींसोबत लग्न लावली नाही, ज्यांची स्वतःची मुले लग्नाची आहेत त्यांनी स्वतःच्या मुला मुलींच्या नावाची नोंदणी अशा परिचय मेळाव्यात कधीही केली नाही, ते मात्र लंबे लंबे वेळेची मर्यादा न पाळता आजच्या काळात समाजाला वर वधू परिचय मेळावे कसे महत्त्वाचे आहेत ह्या विषयावर भाषणं ठोकतात. मित्रांनो, ज्यांच्या घरात व दुकानात नरहरी महाराजांचा फोटो नाही ते नरहरी महाराज सोनार समाजाचे कसे दैवत आहेत आणि आपल्याला त्यांची कशी भक्ती करायची आहे आणि समाज नरहरी महाराजाच्या नावाने समाज कसं संघटित करायचं आहे ते ओरडून ओरडून सांगतात. ज्यांनी कधी समाजातील गोरगरिबांना कधीही एक पैशाची मदत केली नाही, कुणाचे लग्न जुळावे म्हणून पुढाकार घेतला नाही, कोणाच्या सुख आणि दुःखात कधी सहभागी झाले नाही, कुठे समाजात वादविवाद सोडवावा म्हणून प्रयत्न केला नाही, नरहरी महाराज व जयंती व पुण्यतिथीला 1 रुपयाची वर्गणी दिली नाही आणि स्वतः मात्र परिवार सोडा मात्र एकटेही कधी त्या कार्यक्रमात सहभागी झाले नाही. ते अशा परिचय मेळाव्याच्या कार्यक्रमात हजारो रुपये देऊन, देणगी देऊन स्वतःचे स्वागत सत्कार करून घेतात आणि समाजाने संघटित राहून गोरगरिबांची मदत करावी. समाजातील मुलांनी मुलींनी समाजातीलच मुलामुलींना सोबतच मुलामुलींसोबतच आपल्या मुलामुलींचे विवाह लावून द्यावे म्हणून भाषणे ठोकतात. स्वतःच्या ज्वेलर्सच्या दुकानात सोनार समाजाचे नोकर किंवा मुलं ठेवत नाही, ते अशा भाषणामध्ये आपण सोनार समाजाच्या मुलांना रोजगार द्यावा हे सुद्धा भाषणात जोरजोराने पोटतिडकीने सांगतात. स्वागत सत्कारांच्या भाषणाचा कार्यक्रम हा मात्र 3 वाजतापर्यंत असाच सुरू ठेवतात. त्यानंतर यांची चमकेगिरी व माईकवर बोलून बोलून थकले, स्वतःचे स्वागत सत्कार आणि फोटो सेशन झाले की हे मात्र कार्यक्रमातून निघून जातात. हजारो शेकडो अंतरावरून पैसे खर्च करून आलेले मुलामुलींचे पालक बिचारे परिचय मेळावा सुरू व्हावा म्हणून वाट पाहत राहतात. परिचय मेळावा सुरू होतो 3 वाजता नंतर आणि तो 3:30 ते 4 पर्यंत 5 ते 10 मुलांचे परिचय झाले की जेवणाचा कार्यक्रम सुरू केला जातो. कारण यांना मुला मुलींच्या परिचय मेळाव्याचं काही पडलेलं नसते. जेवण झालं, लोक उठून जावेत हाच त्यांचा उद्देश असतो. आणि ह्यात सर्वजण आलेले भुकेने व्याकुळ झालेले समाज बांधव परिचय देणे सोडून जेवायला जातात. अशा वेळी अशा परिचय मेळाव्यात प्रचंड असा गोंधळ निर्माण होतो आणि ज्यांचे नाव मंचावर परिचयासाठी घेतले जातात ते मात्र जेवणाचा हातातून ताट ठेवून मंचावर धावत आपला परिचय द्यायला येतात. आणि समाज बांधवांनो, जेव्हा असे मुलं किंवा मुली परिचय द्यायला येतात तेव्हा त्यांचा परिचय ऐकणारे समाज बांधव कुठेही कोणीही पुढे बसलेले नसतात. ते त्यांना भूक लागली असल्याने ते जेवणाच्या पंक्तीत उभे राहतात व अशाच गोंधळात परिचय मेळाव्याचा संपूर्ण वेळ निघून जातो. जे जेवण करून मोकळे होतात, आता अशा समाज बांधवांना ते खूप खूप दुरून आलेले असतात, त्यांना त्यांच्या परतीच्या प्रवासाची चिंता असते. त्यामुळे अर्धे मुलं मुली ह्या गोंधळात स्वतःचा परिचय न देता परत निघून जातात. अशा चमकेगिरी, भाषणबाजी व दिवसभर हातातून माईक न सोडणाऱ्या संस्थांच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना अशा निघून जाणाऱ्या मुला मुलींसोबत काहीही देणं घेणं नसते.
त्यांना शेकडो मुला मुलींकडून परिचय मेळाव्यासाठी कुठे 300 रुपये, कुठे 500 रुपये, कुठे 200 रुपये असा नोंदणी शुल्क आलेला असतो आणि त्या माध्यमातून त्यांना पैसे गोळा झालेले असतात आणि हे पैसे गोळा होणे अशा आयोजकांसाठी महत्त्वाचे असते. स्वागत सत्कार करून घेणारे व ॲडव्हर्टाईज देणाऱ्यांकडून भरपूर पैसे जमा झालेले असतात. हा गोंधळ निर्माण होण्या अगोदर आमदार, खासदार, नेते स्वतःचे पैसे देऊन स्वागत करणारे समाज बांधव मात्र अशा वेळी निघून गेलेले असतात. आता हे सुद्धा उरलेल्या मुलांपैकी त्यांच्या राहिलेला पूर्ण परिचय आयोजक करून न देता शेवटी सर्वांना एका एका मिनिटात त्यांचं नाव हे आणि इतकं यांचं शिक्षण आहे, हे इथे राहतात, एवढा परिचय करून देतात आणि लगेच अर्ध्या ते एका मिनिटात सर्वांना उरकवण्याचा प्रयत्न करून घेतात. तेव्हा कार्यक्रम संपतो. आलेल्यांपैकी अर्धे जेवण करतात, अर्धे उपाशी निघून जातात व कार्यक्रमाचे आयोजक मात्र आमचे नेते आले होते, हजारो समाज बांधवांपुढे आमची वाहवा झाली म्हणून खुश होऊन स्वतः मात्र रात्री ज्यांनी ह्या कार्यक्रमासाठी स्वतःच्या खिशातून 1 रुपयाही वर्गणी दिली नसते ते मटणावर ताव मारण्यासाठी हॉटेलमध्ये जाऊन आज दिवसभर थकलो बाबा आम्ही, हा कार्यक्रम खूप कमी दिवसात एवढा मोठा यशस्वी करण्यासाठी दिवस रात्र खूप कष्ट घ्यावे लागले बाबा, अशा बाता मारून मटणावर ताव मारतात. तर समाज बांधवांनो, ह्यातून किती विवाह जुडले, किती मुलींनी व मुलांनी या परिचय मेळाव्यात आपले संपूर्ण परिचय दिले व कार्यक्रमाचे आयोजकांनी किती मुलामुलींचे योग्य जुळवून यावेत म्हणून स्वतः प्रयत्न केले. ह्याच कार्यक्रमात किती समाज बांधवांनी, आयोजकांनी मुलामुलींच्या नातेवाईकांमध्ये मध्यस्थी केली. तुम्ही आपल्या मुलामुलींची नोंदणी करताना पैसे दिले, त्यांचा तुम्हाला किती फायदा झाले असे ह्या अशा आयोजन करणाऱ्या आयोजकांना नक्की विचारा व स्पष्टपणे आपला समाधान झाला नाही तर अशा आयोजकांचा विरोध करा. अशा कार्यक्रमाचे आयोजन करणारे दुसरे समाज हिताचे कुठलेही कार्य करणार नाहीत, मात्र असे मेळावे अवश्य आयोजित करतात. त्या उलट काही संस्था अशा सुद्धा आहेत की ते खरंच खूपच वर वधू परिचय मेळाव्याचे सुंदर असे आयोजन नियोजन करून परिचय मेळाव्याचे आयोजन करतात आणि आपापल्या शहरात परिचय मेळावे सुद्धा भरवतात. त्यात त्यांच्या ह्या परिचय मेळाव्याच्या आयोजनात गुलदस्ते नसतात, स्वागत सत्कार नेते मंडळी नसतात, मंचावर असतं फक्त संत शिरोमणी नरहरी महाराजांचा मोठा फोटो, त्याचे पूजन झाले की ते लगेच मुला मुली व त्यांचे पालक मंचावर बोलावून एक विचार मंच तयार केला जातो आणि आलेल्या पालकांच्या मुला मुलींना पालकांना मान सन्मान देतात व एकमेकांचे विचार जुळावे म्हणून स्वतःच्या हातात माईक न ठेवता, स्वतःची वाहवा न करता, आम्ही हे करतो ते करतो हे न सांगता विवाह योग्य मुला मुलींनी आपले विचार ठेवण्यासाठी सकाळी 10 वाजतापासून तर सायंकाळी 7 वाजतापर्यंत पूर्ण वेळ मुला मुलींना व त्यांचे पालकांना देतात. अशा आयोजनात अनेकांची विवाह जुळतात. त्यात अनेक समाज बांधव त्यांचे विवाहयोग जुळवण्यासाठी मध्यस्थी करतात. तेव्हा विवाहयोग्य मुला मुलींच्या पालकांनो विचार करा, आपण विवाह नोंदणी शुल्क देऊन फक्त मुलं मुलीच उपस्थित राहणाऱ्या परिचय मेळाव्यात जाणार की चमकेगिरी करणाऱ्या आयोजकांच्या कार्यक्रमात उपस्थित राहणार? आपण स्वतः समजदार आहात. आपण दिलेल्या नोंदणी शुल्कात असे नेत्यांचे, आमदारांचे स्वागत सत्कार होताना दिसलं तर वेळीच असे परिचय मेळावे स्वतः पुढे जाऊन बंद पाडा व अशा आयोजकांचा विरोध दर्शवा. जो उद्देश मुला मुलींचा परिचय व्हावा या माध्यमातून लग्न जुळावीत हा असतो, तो पूर्ण व्हावा अशाच हेतूने मी आज हा व्हिडिओ बनविला आहे. कुणालाही उद्देशून आजचा हा व्हिडिओ बनविलेला नसून समाजोपयोगी कार्य व्हावे हाच उद्देश माझा आहे. म्हणून पुन्हा एकदा म्हणेन, उघडा डोळे बघा नीट. खरंच असे परिचय मेळावे समाजाला समाजोपयोगी आहेत?
असे परिचय मेळावे समाजाला समाजोपयोगी आहेत का? नीट विचार करा. आपणास माझे विचार आवडले असतील किंवा आवडले नसतील ते आपण कॉमेंट्समध्ये अवश्य लिहून पाठवा. असेच विचार ऐकत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद. जय नरहरी.